म्हसवड बस स्थानकाअंतर्गत बंद असलेल्या बस फेऱ्या पुन्हा सुरू करण्यासाठी मनसेचा दहिवडी आगार प्रशासनाला घेराव. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहिवडी आगाराकडे मागणी. पाहुयात सविस्तर बातमी. म्हसवड बस स्थानकाअंतर्गत दहिवडी आगाराच्या सर्व स्थानिक बस फेऱ्या दहिवडी आगारानं बंद केल्यानं शालेय विद्यार्थ्यांची क्लाससाठी व नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्यानं त्या पुन्हा एकदा सुरू करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहिवडी आगार प्रशासनाला घेराव घालून करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, विद्यार्थी सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, माण तालुका अध्यक्ष सूरज कदम, दहिवडी शहराध्यक्ष शुभम खांडे, निलेश सोनवणे, शिवतेज कट्टे, विश्वराज कट्टे, लखन पारसे, संकेत पाटील यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक महत्त्वाचा विषय आमच्याकडे अ, काल दुपारी आला. माण तालुक्यातील म्हसवड हे आमच्या तालुक्यातलं मोठं शहर आहे. त्या शहरामध्ये बारा वाड्यांचं मोठं अ, बाजारपेठ म्हसवड या ठिकाणी आहे. आणि तिथे एक महत्त्वाची अडचण अशी झालेली होती की गेल्या आठ ते दहा दिवसापासून ग्रामीण भागामध्ये ज्या एस टी बसेस होत्या त्या पूर्ण तो बंद झालेल्या होत्या. मग नागरिकांच्याकडून किंवा इतर लोकांच्याकडून आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही आज दहिवडी आगाराचे डेपो मॅनेजर डोबल साहेब आहेत, त्यांना आज भेट दिली, निवेदनही दिलेलं आहे की बाबा त्यांच्यासमोर सर्व गोष्टी आम्ही मांडल्या की ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाकडे फोर व्हीलर, मोटरसायकल ह्या गोष्टी नसतात. आमचा भाग हा दुष्काळी आहे. दुष्काळी भाग असल्या कारणामुळे उष्णतेचं प्रमाण जास्त आमच्या भागामध्ये आहे आणि ह्याचा विचार करून आपण त्या लोकांना त्रास देऊ नये. लवकरात लवकर जशा पहिल्या ज्या एस टी बसेस चालू होत्या तशा लवकरात लवकर आपण बसेस चालू कराव्यात आणि आम्हाला आंदोलन करण्यापासून तुम्ही थांबवावं, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय उरणार नाही.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.